एकदा अचानक देव मला प्रसन्न झाला, म्हणाला काय पाहिजे ते माग तुला. मी म्हणालो एक बायको सर्व गुण संपन्न दे आणि त्याच्यासाठी तू जरा विशेष मेहनत घे, की जी करणार नाही कधीही कटकट आणि सांगितलेलं काम मात्र करील सारच पटपट, जी दिसायलाही असेल लई भारी सुंदर आणि तरीही नवऱ्याची सेवा करण्यात येईल तिचा पहिला नंबर. सोन्या चांदीचा तर ती कधीही हट्ट करणार नाही आणि उठ सूट माहेरचा रस्ताही ती धरणार नाही. देव म्हणाला अशी बायको तर मला सुद्धा नाही. देव म्हणाला अशी बायको तर मला सुद्धा नाही. मग वाटतो तितका तो सोपा मुद्दा नाही. मी म्हणालो मग तर मग अशी बायको तू आधी तुला मिळव आणि मिळाली की मला लगेच कळव, आपण तिचे झेरॉक्स कॉप्या काढून घेऊ, आपण तिचे झेरॉक्स कॉप्या काढून घेऊ, नोटा बदलल्या तशा प्रत्येकाला एक एक बदलून देऊ. आणि सगळ्या भांडकुदळ बायकांना, सगळ्या भांडकुदळ बायकांना एका रात्रीत बात करू. मोदींनी कशा नोटा एका रात्रीत बात केल्या, सगळ्या भांडकुदळ बायकांना एका रात्रीत बात करू आणि त्यांच्या जाग्यावर गोड गोड बोलणाऱ्या सुंदर सुंदर भरू. मग कॅशलेस झाले तसे सगळे घर भांडणलेस होतील आणि इथून तिथून साऱ्या नवऱ्यांना एकदम अच्छे दिन येतील. देव म्हणाला अरे पण विना भांडणाची संसारातील मजा निघून जाईल आणि रोज गोड गोड ऐकून साऱ्या नवऱ्यांना डायबिटीस होईल. मग एक सुद्धा नवरा कामाचा राहणार नाही आणि त्याचीच बायको त्यालाच भाव देणार नाही. मी म्हणालो अरे बाप रे, शांत बायको असण्याचे बरेच गंभीर तोटे आहेत आणि भांडकुदळ बायको वाईट, दावे किती खोटे आहेत. कारण भांडकुदळ बायकांच्या नवऱ्यांना कोणतेही आजार नसतात आणि बाकीचे मात्र 1760 व्याधींनी बेजार असतात. याच कारणासाठी मी ठरवून बायकोशी भांडत असतो. याच कारणासाठी मी ठरवून बायकोशी भांडत असतो आणि त्याच्यामुळेच मित्रांनो मी इतका तंदुरुस्त दिसतो. म्हणून प्रत्येकाच्या बायकोमध्ये एक तरी भांडणाचा सद्गुण असला पाहिजे, सद्गुण असला पाहिजे आणि तो शेजाऱ्या पाजाऱ्यांना नवऱ्याच्या तंदुरुस्तीत दिसला पाहिजे. पण मित्रांनो शेवटी नवरा बायकोचं भांडण म्हणजे एक लुटुपुटीचा खेळ असतो. नवरा बायकोचं भांडण म्हणजे एक लुटुपुटीचा खेळ असतो. जसं गोड जेवणामध्ये चटणी आणि लोणच्याचा मेळ असतो. म्हणून घरातील भांडण कधीही उंबऱ्याबाहेर आले नाही पाहिजे आणि कितीही ताणले तरी ते कोर्टाच्या पिंजऱ्यात गेले नाही पाहिजे.